कुठला बघायचा शब्द?
क.
हा, क कशाचा आहे रे?
कपाचा.
हा, मग क कशाचा आहे?
कपाचा.
कपाचा. क
कमळाचा.
कमळाचा. क
कानाचा.
कानाचा. क
कागदाचा.
कंगव्याचा. क
कपाचा. कपाचा.
क
कागदाचा.
कागदाचा. मग हे आपण क पासून काय केले? शब्द बघितले. आता आता आपल्याला बघायचं आहे क कसा लिहायचा. हं? एक उभी रेष ओढायची, त्याला ह्या साईडने एक अर्धी वाटी, डाव्या साईडनं, उजव्या साईडने एक अर्धी वाटी काढायची आणि त्याच्यावरती
रेष.
आडवी कशी रेष मारायची?
आडवी.
आडवी रेष मारायची. हा आपला काय झाला?
क कपाचा.
क कपाचा.
कपाचा.
मग आता कोण एक जण सांगते बरं मला या क पासून शब्द?
मे.
हा, सांग. हम्म.
कपापासून क.
हा, क पासून कप. हा, दुसरे सांग. हा, क कपाचा, क कमळाचा, क कानाचा, क
वा. कागदाचा.
क क.
कपाचा. कागदाचा.
हम्म, छान.